चला ना हो माय अक्का, तुम्ही तर अजून तयारी बी नाही करी हो माय. हा, आणि कोमल अण्णा करात म्हणतो, चला लवकर. माय व, कुठे बोलाय राहिनी बिन तू? का बरी ना? माय व, म्हणजे कोमलने तुमले सांगनी का हो माय? हा? नाही हो बिन, कसा ना काय माल नाही माहिती बिन. हा? काय निरोप दिनता तिनकडे तू? माय व, काय खरं नाही बिन. हा, मग मी म्हणत ते आते पंचायत समितीने निवड शे ना. हा, त्यांना कुर्ता यावा शेत गावमा म्हणतं प्रचार कराले. त्या दादान त्या आणि त्या ताईन त्या यावा आहेत. म्हटलं मग प्रचार ना करता चला म्हटलं सोबत. आई सांगेल होतं तयारी मारायच्यात बा अशी म्हणे. काय खरं नाही माय. चला जाऊ द्या, ई लागेल शेतच ते आता काय तयारी न तयारी काही नाही. चला जाऊ प्रचारले. शिलगाव बिन. हा, आपलं नाही जमगड्या. मग हा प्रचार नाही प्रचार. तेवढाच काम आहे शेतच का माले. मग हा, आणि काय काम पडतात त्या मांजरला गो सारा म्हणली पामा मरे माय खायचो. बडा ये ना, मतदाना टाइमले उत्पन्न होतच ना. 5 वरीसपर्यंत म्हणतं एक सुद्धा तोंड काढायला येत नाही मर जायचो. हा, आता तू तोंड कदा लपाडी पडेल राहतस मर जायचो. हा, आणि 5 वर्ष होय ना का मतदाना टाइमले बरोबर उत्पन्न होतस या. अहो माय अक्का, ऐकितल्या त्या काय सांगी राहणार काय नाही. पटन तर मतदान करत्यात बीन आणि पटन तर प्रचारले येजात. मग या काय चाले चाल उभं नाही राहतस हो माय. हा, दोन पंचवार्षिक पण उभा राहिले ना, पण निवडी नाही राहणार अशी गंमत शे ना. मग त्या काय म्हणी राहणार तेवढंच ऐकल्या तुम्ही. मग नंतर तुम्हाला निर्णय सांगजात. काही नाही हो बिन. आते उभा राहायचे आणि तसे काही नाही, बट आजी माझी काजी एकच महिना म्हणी या. कोणी इतका कामी करत नाही. मग हा, मग 10-15 वरीस जाईन देखी राहीन मी. हं, साधे वर्ष चिरोट तर ते सांगाय होईनच नाही. मग नगाव आणि बिलाडीना काय रस्ता शे का माय? नुसता खड्डा मा रस्ता शे का रस्ता मा खड्डा शे, काही समजत नाही म्हणतं. हा, म्हणतं बिन पराय गावना माणसं येतात ना, आता थू थू करतात म्हणतं. हा, आटला पुढारीसले मरी माय खायचो यासले काय लागत? माय हो, तुम्ही तर चांगल्या बोलत नाही उलटी राहत बिन. कोणता निकित ना शेतो माया अक्का, कोणीच नाही शेना हो बिन. मग आपले काय शे? अव बडा असाच म्हणतस ना, म्हणून या वातरतस. हा, म्हणून येस मी वातरास म्हणतो गंमत. मग हा, बडा मनसारखा विचार करा शेतस ना. काय पलट होई जावायचे म्हणतो जिल्हा ना. मग एक काम करा बिन माते. काय आज पलट करणार शे ना, त्या निमित्ताने का होईना, ई लागा तुम्ही. त्यासनी आता सभा बोलायची शे, त्या सभामा बोली दाखडा माले. बोलसूच मी, मी काय बेहास म्हणतो कोणले? संविधाननी जो अधिकार देल शे ना मतदान ना, तो कशाला सोडू म्हणतो मी? मतदाता शे मी, मला विचाराना बी अधिकार शे. मग हा, संविधाननी अधिकार देल शे माले. कोणी विचारू नका विचारू, मी तर विचारसूस. चाल बरं, कुठे भरेल शे येस नाही सभा दकाड बरं माले. कोठे काय कोठे हो माय? चला, हा, ते आपलं वरणा झाडना खाली भरेल शे. मटण बडा गा जोया वैले तडे. मग तडे शे त्यासनी सभा. चला.
माय व अक्का हो, कती फेरी गाडी म्हणत. हा, दोन्ही दोन्ही सई बहिणी कडे फिरी राहत माय. काय नाही हो माय, ते प्रचार येल शे म्हणे, कोण म्हणे. हा, तडे जाई रामतो बिन आम्ही. माय व, मग मला बोलावं बी नाही माय तुम्ही. हा, मग एकटे एकटे नाही चालल्या होत्यात. चाल ना माय मग, मला कुठे पैसा लागायच म्हणतो तू लई होते. मग चल तू बी चल. हा हो ताई, चला म्हणतो, तुम्ही बी चला, आज ओजी मज्जा यावा अशी. माय व, मज्जा यावा अशी. <laughs> नेमकं प्रचारवाला येल शेतच ना बिन, का तमाशावाला येल शेतच म्हणतं? हो बिन, तमाशावाला बी इतली मज्जा द्यावा नी, इतली मजा यावा अशी, तुम्ही चला तर खरी. चला माय मग, काय मजा यावा अशी दगुत बरं, चला.
मना बंधूसन आणि मना भाऊसन याद राखा, या भाऊ आणि दादा दुसरा कोणी नाही, मनाकडे दखीन मतदान करा. हा, मला माहित शे तुमना काय समस्या शेतीस आणि काय नाही. कितला वरीस जायना तुमना गावना विकास होईल नाही शे, आणि बट माहित शे आपला जिल्हाना विकास होईल नाही शे. त्यामुळे आपला जिल्हाना विकास करणं होई तर आमलेच मतदान करा.
मग करसूत ना दादा, करसूत ना, तुमलेच मतदान करसूत. पण मला एक सांगा, मला 5 वरीस आहे ना, तुम्हीच आमदार शेतच ना? म्हणतं तुम्हीच शेतच ना आमदार, मग विकास का होईना नी?
कोण टवू आकाशी आज? <laughs> काय हो बिन, काय विकास नाही करा? हा, गाव मा एक संडास नाही होता, घर परत संडास बांध्यात मी. मग हा, अहो काय विकास पाहिजे?
माय व, घर परत संडास बांध्यात अशी? हा, मला सांग दादा, 12,000 मग म्हणतो कोणती भीत तरी उभी रास का तुम्ही संडास बांध्यात?
हा, ते वरती दिन जेवढा पैसा येतो तेवढाच देस माय. मग जाऊ दे, संडास सोडा, धर्मशाळा बांधली ती. हा, मग काय पाहिजे आको?
हा ना दादा, एवढी भारी धर्मशाळा बांधी म्हणतं, तिनं अजून सुद्धा प्लास्टर बाकी शे. मग आणि वरला स्लॅब तर ते गया लाग्या म्हणतो, एवढा मात एक वरीस बी होईना आणि तिला बांधाले.
काय बात करा, प्लास्टर? हा? का हो? हो, नानभाऊ, बाई, प्लास्टर कसं करायचे? साहेब, ते अशी गे, घरनं काम लागायला तर, बाई, साल प्लास्टरले तर सिमेंट कुठे काही? मग त्यातल्या कोणी आठ वापरली त्यात. मी म्हणतो, वापरायचे साल नंतर. मग राही घेत, राही घे साल ते.
मग दख, आणि म्हणे धर्मशाळा बांधी आणि मंगल कार्यालय बांध नाही बांध. अरे दादा, कधीतरी डुंकाले येत बी जाय रे भाऊ. हा, म्हटलं मला सांग, हा, तेलना भाव काय होता पहिले? तेलना भाव काय होता म्हणतो?
हा, हा, ते मागे आपला हातमा शे का बरं अक्का? हा, मग आता ते जागतिक लेवलले शे, बटाचकडे शे ते, काय आपला हातमा शे थोडी शे बरं.
नाही रे बाबा, मी कुठे काय बोल रहा मागाय भावात मा. मग तवय 70-80 होतं, आता फक्त 120-30 व्हायले. पण हा विचार करा ना, तवय बी 7,000च भाव होता कपाशीले, आणि आते बी 7च हजार आहे. मग कपाशी ना भावात मग मागाई का वाढत नाही? हा, शेतकरीनाच माल का बस सस्ता माई का मग हाई गोट पण ध्यान राहिला पाहिजे ना.
नाही, नाही, त्या गोटवर ध्यान शे ना म्हणे अक्का. मग काय टेन्शन लेता तुम्ही? म्हटलं ध्यान शे म्हणतो म्हणाली. मग सरकारले मी विरोध कराणू ना. म्हटलं शेतकऱ्यांना मालले भाव भेटायला पाहिजे, येना करता कराणू म्हणतो विरोध. तुम्ही काय टेन्शन लेतात?
मग तुम्ही गण विरोध करतस, गण शेतकरीना विचार करतस दादा. काय करत? जेना पले म्हटलं शेती शे, तो बिचारा 24 घंटा ड्युटी करा ना पुणा नाशिक मा. मग हा, गाव सोडीसन जाणं पडत तेले.
जवळपास म्हणतं विचार करा तुम्ही, 70 ते 80% युवा पटा बाहेर शहरमा शे म्हणतं. हा, कोण पुण्याले पोट भरायला जायचे, कोण नाशिकले पोट भरायला जायचे, कोण बेंगलोर, कोण औरंगाबाद. हा, कधी तुम्ही पुढारीसले थोडीफार बी वाटत नाही का? इतला वरीस घ्यात म्हणतं, इतला वरीस जाय ना, दोन तीनच घरेस मा तुमनी सत्ता चालू शे, तुमने साधा शहरमा विकास सुद्धा नाही करता उना म्हणतं. धुळं तालुकाले, धुळं जिल्हाले वयकस तरी कोण? हा, एकच घरमा 25 वर्ष तुमनी सत्ता शे. हा, त्या शिंदखेडा तालुकाले वयकस कोण म्हणतं? आणि राही जाई, राही जाई म्हणे, इथला विकास करा आणि तिथला विकास करा. अरे काय काम ना तुमनं म्हटलं, हा? इथला वरी जाईन तुमना सत्ता हातमा शे, तुमना काही साधा एक तालुकाना विकास सुद्धा होईना नाही म्हणतं, हा?
बटा करशी अक्का, मग तुम्ही काय टेन्शन नकल्या, फक्त या पहिले निवार द्या, या भाऊसले आणि या बहीणले फक्त निवार द्या. हा, दखा मग तुम्ही कसा विकास करस तुम्ही. हा का, एवढी पाय, एवढी पाय निवार द्या म्हणतं. खरंच सांगत माईन शपथ, वावर गहाण ठेवायला आलं म्हणाल. हा, मला लय माती मागायला लागते म्हणतं, जे मी पडी बिडी गो ना, जर खावाले पैसा नाहीत मनकडे.
मग निवार दुसत ना भाऊ, का बनी निवारात? हा, फक्त मला एवढं एक सांगितले म्हणतं, पंचायत समितीमा बटी तू काय कामे करशे? हा, नेमकं म्हणतं मला सांग, पंचायत समितीमा नेमकं कामे काय होतस तेवढं तरी सांग.
हा, ते पंचायत समितीनाच कामे होतस मग.
ले रे दादा ले, असा तर तुना उमेदवार शेतस म्हणतं. हा, त्यासले धड कामे सुद्धा सांगता नाही राहणार, या काय खाक विकास करतील का? हा, काय खरं नाही रे दादा. मग हा, अशा अनाडू माणसे उभा राहतस. हा, आणि काय झालं विकास होई?
आम्ही शेतस ना अक्का, आम्ही समजाडसूत ना त्यासले, आम्ही शिकाडसूत मग. हा, मी असा माणूस आहे ना अक्का, जमीनवरला माणूस उभा करसू आणि त्याले म्हटलं, हा, त्याले या देश चालायला दिसू असा माणूस आहे म्हणतो मी. मग या माणसेच नाही का हे करा ना मग. हा, दर टाइमला ज्या पैसावाला राहतं त्यासनीच मजा मारा नाही का? सामान्य माणूस सुद्धा पुढे व्हायला पाहिजे, सामान्य माणूस सुद्धा नेता व्हायला पाहिजे ना, मग लीडर व्हायला पाहिजे.
अरे दादा, या सामान्य माणसेसले जास्ती कळत शे म्हणतं. मग आता तो, हा, तो दादा, त्यांना नाव काही लेत नाही मी. हा, त्यांना पहिले तर चाचभर वावर सुद्धा नाही होतं म्हणतं. मग आणि आज फॉर्च्युनर गाडीमा फिरी राहिना, काय करत? हा, असं शे म्हणता येडता लोकतंत्र. निवाडाला ते आम्ही ना गदळाला बी निवाड दिसूत. पण सकाळी उठी तोच म्हणतं, तोच सोनाना हार घाल गळ्यामा घाली घाली फिरत. काय करत दादा? तुमले बी आईच विनंती शे म्हणा भाऊ दादा सोन. हा, आत्या तरी सुधरा रे. हा, कितला रुपया भेटतस रे? 500 रुपया, 1000 रुपया, हा, 2000 रुपया. मग 5 वरीस पर्यंत इकाय जातस म्हणतो तुम्ही चोट्ट्या बामटा सोन. हा, थोडा विचार करा. हा, कथा चालना तो चायना देश, कथा चालना तो अमेरिका देश, विचार करा ना. आणि आपण कुठे शेतस? ज्या देशमा म्हटलं पाणी नाही शे पाणी, तरी सुद्धा तो देश शेतकरी देश म्हणून मात्र पुढे हिराय ना इस्रायल. काय करावी तटला देशना लोकेसनी? काय करावी तटला राज्य सरकारसनी, काय करावी त्यासना राष्ट्रपतीसनी की आज तो देश एवढा मोठा क्षेत्रमा, शेती क्षेत्रमा अग्रेसर शे म्हणतं. आणि आपले फक्त नावले कृषी प्रधान देश करेल शे आणि त्या देशमा कृषी सोडीन बटाच प्रधान शेतस.
मानणं पडी अक्का, असा प्रश्न कोणी विचारच नाही होता म्हणता आजपर्यंत माले. मग नाही, नाही, उन म्हणा ध्यानमा उन काही टेन्शन नकली वाकतो. बट्या गोष्टी ध्यानमा शेतीस म्हणाल्या.
मी तर म्हणस ना, येणाऱ्या पंचवार्षिकले अक्का तुलेच उभं करसू मी. तूच खरा नेता होशी आणि तूच खरं आहे ना, हा, या सामान्य लोकेसना प्रश्न सोडू शकशी.
गंदा काय की दादा, गंदा काय की. सामान्य लोकेसले तुम्ही असा फुसलाई पासलाई उभा कर देतस आणि असा निम्मर जरी खडकवर जरी नापट्टस ना, नवीन पिढी तो उठालेच नाही पाहिजे. हा, आमना खांदासवर बंदुका जरी तुम्ही बरोबर शिकार करता दादा. आई काय आजकाल नशे का मग? हा, आणि मी काय तशातली मी नाही दादा. आई बाईनी दिदी भर उठवतली नवरा कर मग बडा ठोकरा काय शेत मी. हा, आणि उभी बी रासू ना, जग कल्याणा करताच उभी रासू म्हणतो मी. तुम्हासारखा असा तोंड चोपडा आणि परानी कराव, तोंडावर गोळ आणि मागे काय अशी. मग एवढ्या डेऱ्या डेऱ्या लिन फिरतस म्हणतो तुम्ही, तेवढं तुम्हाला डेऱ्यात माय ना जेवण नाही रास म्हणतं. हा, ते बोलायला नका लावा मला.
नाही अक्का, मी काय म्हणस, तुम्हाला हात जोडी पाय पडस मी. लागल्यास तुम्ही 10,000 ल्या मना पाईन. हां, आणि तुम्हाला बटा घरकुलना कामे, तुम्हाला बटा शेतीना कामे, कर्ज बिर्ज मोठं म्हणा अंगी लागणं. हां, तुम्ही फक्त आमना करतीन प्रचार करा, आमना करतीन प्रचार करा, म्हणजे तुम्ही आमना करतीन नाही ना, आमना विजय पक्का शे म्हणतो.
मग आता तशाच म्हणशात बहीण तुम्ही, 10,000 लिल्या, घरकुल ल्या, असं असं तुम्ही काय चॉकलेट का देतस आम जनताले? हं? दारू, पार्ट्या, मटण, मासा, बट कावाडे बिवाडे निवडी जातस आणि जो निसटतस मग तुम्ही निवांत राहतस ना मग. हा, आणि या बामटा तुम्हाला या दाब्याला राहतस. हा, या कसाला बोलतील मग तुमले? तुम्हाला दाबायला राहतस ना या अंडास ना, बोंबील मासास ना, या दारूस ना तुम्हाला दाबायला राहतस. हं? तशी मी दाबायला नाही बहीण. हा, मी दाबायला नाही. तू फक्त वचन दे म्हणतं माले, तू कामे करशी असं, बस त्या जीतवर तुला निवाडी दिसू.
अक्का, मी तुमले वचन द्यास म्हणतं, वचन द्यास, वचन नाही, कोरा कागद लिखी द्यास. तुम्ही फक्त मी मना वचननामा वाचा आणि त्यांना अनुसार जर कामे नाही होईनात ना, आई कोरा कागद सही लिहिल्या म्हणा पाहिन. हां, आई कोरा कागद सही लिहिल्या म्हणतं आणि जर कामे नाही होईनात त्याच दिन मी पदना राजीनामा दिसू. हां, आणि जेवढा कामे मी करेल नाही होईल होती ना, तेवढा बट्टा कामे मना सो करता असून करसू.
तू वचन दिरानी ना बहीण, वचनना पालन करीस. हा, पण वचन मोडार नाही. आणि तू जर खरंच करशील ना, त्या अक्काना पाठीमध्ये कायम राहील. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडना हुई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.